आजऱ्यात उद्या विराट महामोर्चा, टोल हद्दपार झालाच पाहिजे. बांदा राष्ट्रीय महामार्गावरील आजऱ्याजवळील टोलला हद्दपार करण्यासाठी उद्या सोमवार दिनांक 24 जून रोजी आजरा बंदचे आवाहन व्यापारी असोसिएशनने केले आहे. टोलमुक्ती संघर्ष समितीच्या वतीनं मोर्चा काढला जाणार आहे. मोर्चाच्या तयारीत पार्श्वभूमीवर रवळनाथ मंदिरात झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. आजरा तालुकावासीय टोल भरणार नाहीत या मुद्द्याशी ठाम आहेत. रस्त्यासाठी आलेला खर्च राज्य सरकारने केंद्र सरकारला द्यावा, पण आम्ही टोल देणार नाही. धरण आणि रस्ता आमच्या तालुक्यात, जमिनी आमच्या गेल्या, टोलही आम्ही भरायचा का? जमिनीची भरपाई देताना आमच्यावर अन्याय का? असेही प्रश्न आजच्या बैठकीत उपस्थित झाले. बैठकीत मोर्चा यशस्वी करण्यासाठी आजरा बंद ठेवून मोर्चात मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलं. सोमवारी शहरातील सर्व व्यापारी दुकाने बंद ठेवून मोर्चात सहभागी होतील असे जाहीर केले. यावेळी श्री संपत देसाई, मुकुंदराव देसाई, रवी भाटले, सुधीर देसाई, संभाजी पाटील, युवराज पोवार, दिगंबर देसाई, प्रभाकर कोरवी, विक्रम देसाई, रशीद पठाण, प्रकाश मोरुस्कर, जनार्दन टोपले, युवराज पोवार, संजय भाऊ सावंत, बंडोपंत चव्हाण, शरीफ खेडेकर, CD Sardesai आदी उपस्थित होते.
संकेश्वर बांदा महामार्ग टोलमुक्ती संघर्ष समितीची आज या ठिकाणी बैठक झाली. यापूर्वी या 2-4 बैठका झाल्या, त्यानंतर आमदार आबिटकर यांच्यासोबत एक संयुक्त बैठक झाली. या बैठकीमध्ये आम्हाला संपूर्ण टोल माफी मिळाली पाहिजे अशा पद्धतीची भूमिका घेऊन उद्या 24 तारखेला आजरा येथे जो टोल नाका उभा राहत आहे या टोल नाक्यावर आम्ही मोर्चा घेऊन जाणार आहोत. मोर्चाला किमान 2 ते 3 हजार लोक आजरा तालुक्यातून जमणार आहेत. खरं तर आमचं असं म्हणणं आहे की हा रस्ता पूर्णपणे केंद्र सरकारच्या निधीतून झालेला असल्यामुळे याला टोल आकारण्याची काही गरज नाही. पण असं असताना केवळ महामार्गाकडे वर्ग केल्यामुळे टोल आकारणी सुरू करण्याचा विचार सरकार करत आहे, त्याला आमचा कडाडून विरोध असून कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही हा टोल उधळून लावल्याशिवाय राहणार नाही अशा पद्धतीची घोषणा आणि अशा पद्धतीचा निर्धार आज आम्ही बैठकीमध्ये केलेला आहे.
मी आकाश शिंदे, SBN मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजऱ्यामधून जो हायवे गेलेला आहे संकेश्वर बांदा ह्या महामार्गाचं काम जवळपास पूर्ण होत आलं आहे आणि या मार्गावरती जो टोल उभारला गेला हा टोल उभारून तो पुढच्या ऑगस्ट महिन्यापासून सुरू होईल असे धागेदोरे समोर येत असताना आजरेकरांना हा टोल अन्यायकारक वाटला, कारण आजरेकरांच्या जमिनीही यामध्ये गेल्या आणि हा टोलही आजरेकरांच्याच मानवटीवर का असा प्रश्न विचारत आजरेकरांनी जे आंदोलन पेटवलं आहे हे आंदोलन येत्या 24 तारखेला या आपल्या टोलवरती जाऊन धडकणार आहे आणि या आंदोलनासाठी संपूर्ण आजरेकर एकवटतील आणि सगळे जण मिळून या टोल संदर्भात जो काही मोर्चा आहे तो त्या टोलच्या तिथं नेऊन यशस्वीरित्या पूर्ण करेल आणि आजरा टोलमुक्त होईल या परीने या समितीचं काम चालू आहे. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Ajara.